जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो. भावांनो बघा, SSC GD फिजिकलचा आज जो आहे तो आपला तिसरा दिवस आहे. ठीक आहे, तिसरा दिवस आहे. आजची बघा अपडेट मी तुम्हाला लास्टला सांगेन, ठीक आहे, काय भेटलेली आहे. आणि मुलांचं आत्तासुद्धा दुपारचे 1 वाजत आहे तरी ग्राउंड चालू आहे त्या ठिकाणी तिसऱ्या दिवसाची. आणि ही जे अपडेट आहे आपल्याकडे, ही कालच्या जे पाचव्या ग्रुपची अपडेट आपल्याला भेटलेली आहे की त्या ठिकाणचा कसा ग्राउंड झाला आणि मुलं रात्री किती वाजता बाहेर आले. तर रात्री 2-3ला मुलं त्या ठिकाणी बाहेर आलेले आहेत. ठीक आहे. आणि स्टाफ जे आहे संपूर्ण देवासारखा स्टाफ आहे. ठीक आहे, तुम्ही त्याबद्दल छाती आणि हाईटबद्दल काही टेन्शन घेऊ नका. कुणाची जर पॉईंटमध्ये किंवा अर्धा एक सेंटर कमी जास्त कमी असेल छाती तर तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही 100% त्या ठिकाणी फिट होणार आहेत. टेन्शन फक्त एकाच आहे, रनिंगचं. रनिंग कशी करायची आहे, 14 Round कसे मोजायचे आहेत आणि वॉच जे आहे ते घडी आपल्या हातामध्ये घालू देतात का नाही देत आहेत, कशा पद्धतीनं त्या ठिकाणी चालू आहे, ग्राउंडबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगेन. जेणेकरून तुम्हाला जर पुढे ग्राउंड असेल ना तर 100% हा व्हिडिओ तुम्हाला त्याबद्दलची माहिती घेण्यासाठी कामाला येणार आहे. ठीक आहे, तर ग्राउंडचे 14 Round आपल्याला कसे मोजायचे आहेत हे इम्पॉर्टंट मी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, आणि प्रत्येक ग्राउंड किती मिनिटाचा होत आहे, त्याने टाईम सांगत किती मिनिटपर्यंत टाईम सांगत आहे, स्टाफ ग्राउंड सांगत आहे का नाही, म्हणजे किती राऊंड होत आहे ते सांगत आहे का नाही, मी संपूर्ण माहिती तुम्हाला सांगेन. फक्त तुम्ही व्हिडिओ जे आहे चालू केलं की स्टार्टपर्यंत लास्टपर्यंत जे आहे व्हिडिओ बघा भावांनो. ठीक आहे, तुमचा एकही डाऊट क्लिअर राहणार नाही. तर बघा भावांनो, काल एक मुलानं मेसेज केला होता बघा, ग्राउंड छाती उंची झाली मित्रांनो, माझ्या ग्रुपला 150 मुलं म्हणजे सोडले होते. म्हणजे या मुलाचा जे आहे 150चा ग्रुप केला होता, 60च्या आसपास रनिंग पास झाले. रनिंग एवढी अवघड पण नाही आणि इतकी सोपी पण नाही. बघा रनिंग जे आहे ते खूप अवघड पण नाही आणि इतकी सोपी पण नाही. आणि रनिंग जे आहे ते बघा भावांनो, त्या ठिकाणी एकदम म्हणजे चौरसावणी 3 मोड आहेत म्हण त्या ठिकाणी त्या ग्राउंडला. त्या ठिकाणी आपली जो आहे ज्या स्पीडनं आपण त्या ठिकाणी टर्न घेतात म्हणजे मुडत आहेत तेव्हा थोडी आपली स्पीड कमी होते, तेव्हा आपण मुडतो त्या ठिकाणी. ठीक आहे, म्हणजे एकदम जे टर्न आहे ते असं गोल राऊंडवरी टर्न नाही म्हण. ठीक आहे, त्या ठिकाणी आपली थोडी स्पीड कमी होते आणि पुन्हा तेच तेच टर्न आपण 14दा तेव्हा मारतो, म्हणजे 10 राऊंडच्या प्लस आपण जेव्हा जातो तेव्हा आपल्या पोटात वगैरे दुखायला त्या ठिकाणी चालू होतं आहे, असे मुलं म्हणत आहेत. बघा त्या ठिकाणी थोडंसं टफ आहे, म्हणजे त्या ठिकाणी टफ म्हणजे फक्त त्या 3 ज्या ठिकाणी टर्न आहेत ना त्या ठिकाणीच फक्त टफ वाटणार आहे. फक्त शेवटपर्यंत ज्यानं न थांबले तो मुलगा फेल व्हायला नाही. ठीक आहे, आणि जो मुलगा त्या ठिकाणी पोट दुखत आहे, काही बी कारण छोटा मोठा सांगून जर त्या ठिकाणी थांबले तर 100% त्या ठिकाणी मुलं फेल होत आहेत. 60मधली 9 पोरं उंचीमध्ये निघाले. उंची छाती डिजिटल मोजता स्टाफ जो आहे तो देवासारखा आहे. मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितला होता की एक फर्स्ट ग्रुप आणि तिसरा ग्रुप आणि चौथ्या ग्रुपबद्दल, त्यामध्ये एकही फेल नव्हता. परंतु जे पाचव्या ग्रुपमध्ये 60मधले 9 जे मुलं होते जे रनिंग पास केले ते 60मधले ते उंचीमध्ये निघालेले आहेत, छातीमध्ये नाही निघाले. ठीक आहे, 51 मुलं जे आहेत ते फिट होऊन त्या ठिकाणी मेडिकलसाठी त्यांना डेट दिलेली आहे. खूप सपोर्ट करतात, छातीमध्ये एक पण फेल नाही केलं, रनिंग काढली की होऊन जाते. बघा, मी पास्ट व्हिडिओमध्ये बी सांगितलं होतं की फक्त रनिंग काढा, भरती हो न हो पण रनिंग काढा. ज्यांना मार्क कमी जास्त आहेत ना त्यांचा मनात जर धाकधूक असेल की माझं होईल न होईल, फक्त बावड्या आपल्या हातात जेवढे प्रोसेस तेवढी करून टाका, मेरिटवर डिपेंड आहे. आणि बघा, खूप मुलं जे आहे फिजिकल फेल होत आहेत त्या ठिकाणी. ठीक आहे, पुण्याला एक सेंटर केल्यामुळे खूप मुलं जे आहे आपले फेल होत आहेत. आणि बघा भावांनो, यांना जे आहे मेडिकलची सुद्धा डेट जे आहे कधी देत आहे ते बी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगेल, मेडिकल कसा होणार आणि कधी होणार ते पण. ठीक आहे, मी आधी तुम्हाला ग्राउंडबद्दल माहिती सांगेल. ठीक आहे भावांनो, ग्राउंड जे आहे ते आपला सपोज आता आपण समजून घेऊया. ठीक आहे, की असा काही आपला ग्राउंड असणार आहे त्या ठिकाणी, म्हणजे या ठिकाणी चौरस, या ठिकाणी चौरस आणि या तीन ठिकाणी जे आहे ते चौरसावानी आपल्याला पळायचं आहे. ठीक आहे, चौरसावानी आपल्याला या ठिकाणी पळायचं आहे. मी तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजवण्यासाठी या ठिकाणी पूर्ण ग्राउंडच तयार केल्यावानी करतो. अशा पद्धतीनं काही ग्राउंड आहे. ठीक आहे, तुम्हाला समजा सपोज या ठिकाणाहून जर तुम्हाला सोडत असलेली रनिंगला 14 Round कसे मोरायचे आहेत, तो टोटल जे आहे 14 Round घ्यायचे आहेत आपल्याला. ठीक आहे, 14 Round घ्यायचे आहेत आपल्याला या ठिकाणी पूर्ण कसे मोजायचं आहे. आणि जागेजागी जे आहे ते स्टाफ थांबलेला असणार आहे. ठीक आहे, वॉच वगैरे भावांना जर आपण गाठली तर आपला जो स्कॅन आहे त्या मशीनमध्ये चांगल्या पद्धतीने आपला स्कॅन होणार नाही असं ते म्हणत आहेत, त्यासाठी वॉच वगैरे घालू देत नाहीत आहेत. पण तुम्ही तुमच्या रिस्कनं त्या ठिकाणी वॉच घेऊन जाऊ शकता. ठीक आहे, माझं एकच म्हणणं आहे की तेवढं जर स्टाफ म्हणत असेल तर आपण घेऊन जाणं वॉच जे आहे चुकीचं आहे. कारण आपण जर मोजलं 14 Round झाले आणि त्या ठिकाणी मशिनरीमध्ये 13 Round जर दाखविलं तर मग भावांनो आपलं ती वॉच घेणं लय महागात पडेल आपलं. ठीक आहे, मग जर आपण इथून या ठिकाणी जर सोडलं आहे बघा, हे जे राऊंड आहेत ना पूर्ण या ठिकाणी बघा, इथून सोडले तर इथंपर्यंत यायला भावांनो, ठीक आहे, 357 मीटरचा हा राऊंड असणार आहे. आणि या 357 मीटरमध्ये भावांनो आपण जे आहे 5 मिनिटामध्ये मी आता काय बोलणार आहे ते लक्ष देऊया. 5 मिनिटामध्ये भावांनो आपले 3 Round या ठिकाणी कंप्लीट व्हायला पाहिजे. बघा, जेव्हा स्टाफ म्हणेल की 5 मिनिट झाले तेव्हा आपलं तिसरा राऊंड कंप्लीट व्हायला पाहिजे. बघा, 357चे 3 Round व्हायला पाहिजे. आणि या ठिकाणी जेव्हा स्टाफ म्हणेल की आपला 20 मिनिट टाईम झाला तर आपले जे आहे जणू काही 12 Round व्हायला पाहिजे. आणि पुन्हा तर त्या ठिकाणी बघा आपले जे 12 Round झाले तर मग आपल्याला त्या ठिकाणी 20 मिनिट अजून आपल्याकडे 4 मिनिट उरलेले असतात आणि 2 Round मारायचे असतात. म्हणजे 2-2 मिनिटाला जर आपण एक एक राऊंड बी जर मारलं तर आरामात होऊन जातं आहे. आणि लास्टला मी काय म्हणतोय की की या ठिकाणी 12 राऊंड जे आहे 20 मिनिटामध्ये मारायचं. कारण बघा भावांनो, आपल्याला असं वाटत असेल की मनामध्ये भाऊ माझे 14 राऊंड नाही झाले, मी अजून एक घेऊ का, मग 4 मिनिटामध्ये तुम्ही 3 बी राऊंड आरामात मारू शकता, म्हणजे 15 बी मारू शकता. तेव्हा तुमचा 15 राऊंडचा टायमिंग नाही काउंट होणार, फक्त 14चाच. तुम्ही ज्या वेळेस 14चा राऊंड मारून कंप्लीट करचाल तेव्हा तुमच्या 24 मिनिटामध्ये तुम्ही आलात का नाही तेच ती मशीन चेक करेल. तुम्ही 15 मारा 16 मारा, त्याचा टायमिंग चेक होणार नाही, ठीक आहे. पण तरी तुम्ही एक्स्ट्रा पळाला तर काही फरक होणार नाही, ते तुमच्यासाठी सेफ राहणार आहे. मी कालच्या एका पर्चीमध्ये दाखवलं की 13 लॅप्स मारले आणि त्या ठिकाणी 22 मिनिट 48 सेकंदामध्ये तो मारला होता 13 लॅप्स, म्हणजे 23 24 अजून 2-2.5 मिनिट त्याला टाईम होता. तेव्हा तशी चूक करू नका भावांनो, ठीक आहे. आणि राऊंड कसे मोजायचे तर मी सांगतो, अजून तो आपल्या डोक्यातून हे काढून टाका की आपल्याला 14 राऊंड मारायचे, हे आधी त्या ठिकाणी ग्राउंडवर गेले की काढून टाका, ठीक आहे. माझं फक्त एकदा यूज करून बघा, ठीक आहे. आधी लक्षात ठेवा की आपल्याला आधी मारायचे फक्त 10 राऊंड एक मोजा फक्त, ठीक आहे. या ठिकाणी बघा 10 राऊंड आपल्याला मारायचे आहेत असे मोजून चला. 14 मारायचे नाही, मला 10 मारायचे आहे. 10 तर मोजता येते सगळ्यांना येते भावांनो की 10 राऊंड इतकं मुश्किल नाही जितकं 14 राऊंड मोजायला तेवढं म्हणजे मेंदूला टेन्शन येतं तेवढं जे आहे 10 राऊंड मोजायला मेंदूला टेन्शन येणार नाही आपल्या, ठीक आहे. एकदम माइंड फ्रेश राऊंड 10 राऊंड जेव्हा झाले पुन्हा लगेच त्या ठिकाणी आपल्या मनात ठेवा की पुन्हा अजून आपले 4 राऊंड आहेत, पुन्हा अजून 4 राऊंड आहेत. पुन्हा 10 झाल्याच्या नंतर तुम्ही 4 हे काहीच नाही, जर तुम्ही 10 राऊंड मोजले असताल तर 4 राऊंड तुम्हाला मोजता आरामात येतं आहे, ठीक आहे. तसं तुम्ही 14 राऊंड मारू शकता. आणि डायरेक्ट जर तुम्ही 14 राऊंड या ठिकाणी घेऊन बसला की 14 राऊंडच मला या ठिकाणी पूर्णपणे मारायचे आहेत, तर मग तुम्हाला 14 राऊंड मारणं, ठीक आहे, खूप कठीण होईल, ठीक आहे. आणि लोड येईल, प्रेशर येईल की मला 14 राऊंड मी या ग्राउंडवर कसे मारू, असा लोड येईल तुमच्या मनावर, ठीक आहे. 10 राऊंड ठेवा, 2-2 स्टेपने गिना की एकदा 10चं गिनू आपण, मग 4चं गिना, या ठिकाणी रनिंग क्लिअर होईल. आणि प्लस म्हणलं तर या ठिकाणी मी एक सजेशन देईन भावांनो की ज्याचं पुढं ग्राउंड असणार आहे, ठीक आहे. ते ट्रिक मी स्वतःवर पण आजमावली आहे की बघा तुम्ही गावाकडं वगैरे किंवा शहरामध्ये ग्राउंड वगैरेवर रनिंग करत असेल तर खूप चांगलं आहे. ग्राउंड जर असेल तुमच्याकडे, जर ग्राउंड नसेल तर रोड वगैरे असेल तर त्या ठिकाणी 360 मीटरचा एक हे ठेवा, आपलं मॅप वगैरे टाकून तुम्ही 360 मीटर या ठिकाणी मापून घ्या. तर 360 मीटरच्या या ठिकाणी तुम्ही गावाकडे बघा 14 राऊंड या ठिकाणी मारून जावा, ठीक आहे. 14 राऊंड या ठिकाणी येणं जाणं येणं जाणं करा आणि प्रॅक्टिस होईल तुमची, ठीक आहे. आणि 14 राऊंडमध्ये तुम्ही एकदा ही माझी जी ट्रिक आहे ती एकदा आजमावा, ठीक आहे. जर तुमचं लांब असेल 27-28 तारखेला ग्राउंड, आणि जर तर तुम्हाला वाटेल की मी एकदा 14 राऊंड मोजू शकतो तर तुम्ही एकदा 14 राऊंड मोजू शकता की पळत पळत तुम्ही 14 राऊंड त्या ठिकाणी मोजून एकदा तुम्हाला प्रॅक्टिस होईल, त्याचं रिव्हिजन होईल, ठीक आहे. तशा पद्धतीने करा. त्यामध्ये तुम्ही बघा 14 राऊंड झाले की मग टाईम चेक करा आपल्या कितीमध्ये येत आहे. जर तुम्ही इथं जर 100% आलात तर त्या ठिकाणी 100% येणार आहेत. खूप असे मुलं आहेत भावांनो की त्यांचा टायमिंग जे आहे 27 मिनिट 26 मिनिट 25 मिनिट असा होता, पर त्या ठिकाणी ग्राउंडला रनिंग क्वालिफाय झालेले आहेत. आणि एक गोष्ट सांगायची राहिली की मेडिकलची जी डेट आहे ते मेडिकलबद्दल कोणाला काहीही सांगत नाहीत, फक्त आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होत नाही ना मेडिकल होत नाही त्या ठिकाणी. मी तुम्हाला सांगितलं आधार कार्ड, आयडेंटिटी प्रूफ जे बी काही असेल तुमच्याकडे, आधार कार्ड असो, पॅन कार्ड असो, ड्रायव्हिंग लायसन असो किंवा इलेक्शन कार्ड ज्याला आपण मतदान कार्ड म्हणतो ते असो, आणि आपले जे ॲडमिट कार्डची कॉपी आणि ज्यांना सूट असेल डी सर्टिफिकेट जर नसेल आपल्याकडे तर या ठिकाणी EWS certificate पण घेऊन जावा. त्यामध्ये सुद्धा मराठा कास्ट म्हणून उल्लेख असतो, त्यामध्ये आपल्याला तिथं पण सूट भेटेल, ठीक आहे. हाईट चेस्टला असं डी सर्टिफिकेट नाही म्हणून त्या ठिकाणी बसू नका. EWS certificate असेल तर ती EWS certificate घेऊन जावा, त्यामध्ये फक्त मराठा कास्ट उल्लेख असला की त्या ठिकाणी तुम्हाला हाईट चेस्टला सूट भेटेल. आणि मेडिकलचा असा विषय आहे की ते ऑफिसर म्हणत होते की मेडिकलचे जे आहे ते पुन्हा आपल्याला या ठिकाणी फिजिकल कटऑफ जसं लागली तसं कटऑफ लावायलाचा प्रयत्न त्या ठिकाणी चालू आहे, पुन्हा कटऑफ लागणार आहे असं म्हणत आहेत. या ठिकाणी बघा की मेडिकलचा जो आहे पुन्हा आपल्या कटऑफ लागू शकतो, ठीक आहे. आता सध्या 91ला ओपन केलेला आहे कटऑफ, मग 100ला असं जाऊ शकतो किंवा सपोज म्हणा किती पण जाऊ शकतो त्या ठिकाणी कटऑफ, ठीक आहे. 100 जाऊ शकतो, 105, 7 असं काही पण कटऑफ जाऊ शकतं. मग 1-2 गुणा त्यांनी बोलून घेतली वेकन्सीचे 2 गुणा मेडिकलला पुन्हा, मग पुन्हा आपल्याला त्या ठिकाणी जे बसलेत पुन्हा त्यांना मेडिकलला जावं लागेल त्या ठिकाणी पुणे तळेगावला, ठीक आहे. तिथंच होईल मेडिकल 100%. भावानो अशी जाणकारी होती आजची अपडेट, जे काही भेटेल मी तुम्हाला संध्याकाळपर्यंत सांगेन, ठीक आहे भावानो. आणि जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आहे आणि फिजिकल त्याचं पुढं आहे आणि फक्त भाऊ फक्त व्हिडिओज बघतोय आणि चॅनलला सबस्क्राईब नाही केला असेल तर भावड्या प्लीज सबस्क्राईब कर. कधी कधी काय होतं की माझ्याकडे एक काही ना काही छोटी मोठी अपडेट असते आणि छोटी मोठी अपडेटसाठी उगं व्हिडिओ करणे चांगली गोष्ट नाही आहे, ठीक आहे. आणि व्हिडिओ करणार नाही छोटी मोठी गोष्टला, मी डायरेक्ट त्या ठिकाणी पोस्ट करतो, डायरेक्ट ठिकाणी टाईप वगैरे करून यूट्यूबला पाठवून देतो. त्या ठिकाणी प्रत्येक मुलगा त्या ठिकाणी बघत असतो. त्या ठिकाणी तुम्ही जर सबस्क्राईब केला असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी बेल आयकन घंटी ऑन केली की तुम्हाला लगेच दिसतं की हा हा पोस्ट केलेली आहे, आपण हा बघू शकतो. त्या कहण्याचा मतलब हेच आहे की तुमच्यापर्यंत जे आहे ते जानकारी प्राप्त होतील, ठीक आहे. तर प्लीज मी सांगेन की चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, ठीक आहे. भेटू मग अशा व्हिडिओसाठी संध्याकाळच्या तिसऱ्या दिवशीच्या ग्राउंडची अपडेट घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.